श्री क्षेत्र नारायणगडावर सर्वात मोठी ऐतिहासिक सभा होणार आहे, असे मत मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी नारायणगड येथे आज बुधवार दिनांक 14 मे रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांशी बोलताना व्यक्त केले आहे. यावेळी ते म्हणाले की कारण या सभेत एकही मराठा घरी राहणार नाही, एवढे मराठे या सभेमध्ये येणार आहे. तसेच राज्यातला 6 करोड मराठा आता एकवटलेला आहे, त्यामुळे सगळे एकत्र येतील असा मला विश्वास आहे, असे माध्यमांसमोर बोलताना श्री क्षेत्र नारायणगड येथून मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केले.
ऐतिहासिक सभा होणार मराठ्यांची आणि राज्यातल्या एक बी मराठा घरी राहणार नाही, कारण इतर जर सगळेजण सगळ्या पक्षात कामं करतात पण जातीसाठी एकत्र येतात. माझा मराठा समाजही खूप विखुरलेला, खूप मोठा समाज आहे. सगळ्या पक्षामध्ये जर इतर येत असतील सगळ्या पक्षात कामं करून त्यांच्या मुलासाठी जातीसाठी, माझे मराठे सगळे एकत्रच आहेत. झाला गेला कालचा विषय, पुन्हा मराठे ताकदीनं स्वतःच्या जातीत मोठं करण्यासाठी, जातीत लेकरं मोठं करण्यासाठी एकत्र येणार. 6 करोड मराठा राज्यातला एक वाटणार आहे.
अशा प्रकारे ही सभा ऐतिहासिक होणार असून 6 करोड मराठा एकवटले असल्याचे देखील मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केले.